Audio Jungle.
नरसिंह प्रतिष्ठान व परमवीर ग्रुप यांच्या वतीने माजी नगरसेवक मंदार पहाडे यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरामधील आमदार आशुतोषदादा काळे यांचे निकटवर्तीय असलेले माजी नगरसेवक मंदार पहाडे यांचा वाढदिवस दिनांक 12 डिसेंबर 2023 रोजी शहरामध्ये ठिकठिकाणी साजरा करण्यात आला आहे. या निमित्ताने शहरातील विविध मंडळ त्याचबरोबर मित्रपरिवार यांनी माजी नगरसेवक मंदार पहाडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला आहे. कोपरगाव शहरातील नरसिंह प्रतिष्ठान व परमवीर ग्रुप यांच्या वतीने मंदार पहाडे यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला आहे. या प्रसंगी शहरातील नरसिंह प्रतिष्ठानचे व परमवीर ग्रुपचे सर्व सदस्य, पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, मित्रपरिवार मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांचा सत्कार करून त्यांच्या पुढील वाटचाली शुभेच्छा देऊन त्यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा केला आहे.